माझी बायको पण, माझी आणि बायकोची भांडण झाली ना, अशीच गरीब तोंड करून बसती.
काय पण.
आई बसती का रे? माझी पूजा भांडण झाली, अशीच बसती ना. मित्रांनो, मी पूजाला घरात हुडकतोय, हाका मारतोय आणि पूजा लहान पोरांमध्ये लहान होऊन बारकी पोरगी होऊन बसली. बघू शकता तुम्ही. ए यार, काय करताय तुम्ही सगळी? काय काय बनवतोय? मंदिर. ए, तू नाही खेळत?
नाही, मला आवडत.
ए शिवाने, पूजा कुठं आहे?
ठीक आहे, दिसना काही.
काय अगं, काय करायला लागली तू? आयला, काय काय बनवलंय?
गॅस, जात, खलबत्ता, पळपुट, बेलना आणि पाटी.
खलबत्ता कशाला बनवलाय?
तुम्हाला चेचायला.
मला वाटलंच तू असलं फालतू काय तर बोलणार. हा, दाखव. अरे, तू कुत्र बनवलेलं तिकडे गेलाय तो. तो इकडे आलं माघारी.
हो काही.
ए, तू काय बनवायला लागली? तू काय बनवायला लागलाय?
मंदी.
काय म्हणते पूजा?
टेबल बनवलाय हो.
तर मित्रांनो, हो का, पूजानं टेबल, जातस, गॅस, खलबत्ता, टोपलं, पलपूट, अजून काय राहिले? काय बनवायला लागली? काय?
खुर्च्याला पाय बसवायला लागली. हो का, अशा खुर्च्या बनवल्यात, त्याला पाय बसवायला लागली.
हा, कनेक्ट ती काय?
पप्पाला चपात्या.
तू काय करते?
तिने पण खेळण्यात बनवायला.
कुठं आहे ड्रेसिंग टेबल? तर मित्रांनो, हिनं ड्रेसिंग टेबल बनवलाय. तर तू काय बनवलंय का?
मी नाही काय बनवलं.
तुला काय येतच नाही ते बनवाय. त्या बिचाऱ्याचा हालच आहे इथं. हातानं स्वयंपाक करून काय लागल?
काय पण.
होय ग, मी घरात तुला हुडकतोय आणि तू इथं बसले आपे.
मस्त केलं तिनं.
भारी केलंय.
मस्त केलं यार, खरं हुशार आहे डोकं.
ए, कोणी शिकवलं? कोणी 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 करायला लावलेलं त्यांना?
मी.
चला, आपापली नाव सांगा. नाव काय तुझं? मी सर आहे काय? तर मित्रांनो, मी या सगळ्यांचा सर आहे. आणि काय पाहिलं राब्या? कशाची? हा, गाडीची चावी हो. तर मित्रांनो, ए, तुझं नाव काय रे?
आयुष.
दोन नंबर, तुझं पूर्ण नाव सांग. ए.
आयुष नाईक भानसे.
तुझं सांग ग. ए, तुझं नाव सांग, नाव सांग लवकर.
सांग की स्वरा.
सांग लवकर स्वरा.
हो, बिल तुम्हाला
तुझं नाव काय रे?
वेंदस विनायक भानसे.
ए, तुझं सांग, चल. सांग की तुझे.
माझं माझं नाव काय आहे बरं?
हा.
पूजा विनायक भानसे.
हा, पूजा विनायक भानवसे. लक्षात करून दिलं नाही तर.
ए, तुझं नाव काय? काय म्हणली?
नावच विसरते मी माझं.
बरं, मला इसरू नको म्हणजे झालं. तुझं नाव काय?
अनुष्का सुनील डुने.
हा?
अनुष्का सुनील डुने.
तुझं?
अपर्णा सचिन गोडसे.
तुझं?
विनायक भानसे.
तुझं?
शिवानी.
बापाला काय खुडलं काय? हा? हा, मग कधी? हा, घे पूर्ण नाव, पूर्ण घे.
शिवानी राजाराम शिंदे.
राजराव.
घ्या पुढं.
तुझं?
ईश्वरी धनाजी डुने.
काय?
ईश्वरी धनाजी.
लाजते का मग? इकडे इकडे वर. हा.
ईश्वरी धनाजी डुने.
बघा, म्हणजे मी एकटाच इथं लाजत नाही बरं का मित्रांनो, नाव बिव घ्यायला बरं का. पूजा लय भारी केलेला का पूजा तो?
हा, बरं, चढा, चढा.
हा.
मला सोडून मला बनवायला आणि तिकडे बनवायला लागली.
ओ my God, ये क्या हो गया? ये पातळ पातळ हो गया. दौलत शो.
हे कुठल्या केस बनवलं?
कुठं आहे की कुत्र्याची केस? कुठं आहे ती?
ते चालतं.
तिकडे नेली.
अरे वा वा, आता काय?
रोगा हो का हो का हो का हो का हो का हो का. जीव केवढा, भारती केवढी बघा आहे का. आपे म्हणा मग तू नाही दिसली मला, शिवानी दिसली.
काय?
मला तुम्ही त्यात दिसलाय.
शिवानी.
मी मला कुत्रा दिसले, मला तुम्ही त्या घाणेरड्या कुत्र्यात दिसलाय त्या.
घाणेरडं माणूसच चांगला असत.
म्हणजे तुम्ही घाणेरड्या मान्य केलं.
हा डन. दौलत शोहरत क्या करनी, तेरे संसार का सहारा का. ए अजय, ही काय करायला लागली? अगं बारक्या पोरात बारकी व्हायला लागली. आई कुठं आहे?
मला मला
आई आहे इकडे आहे का? हा.
मग ही तर बारकीच आहे की मग.
काय कुठं आहे दाखव, हातात घेऊन दाखव.
खुर्ची. लेकराला काढून कंटाळा आला.
हवा.
तर मित्रांनो, पूजानं आता खुर्ची बनवली, बघू शकता. या बसायला खुर्चीवर.
खेळून देत नाही पूजा तुला साधं सुद्धा.
इकडे आहे का जरा? काय म्हणली?
खेळू पण देत नाही, लहानात लहान व्हायला लागली मी आता.
<laughs>
तुम्हाला भाकरी करून चालू काय चिखलाचे?
तरी इथे आलाय मोबाईल घेऊन हा?
अगं असताना काही काय लय मोठी झाली होय.
भिशी चावायला लागली कुत्र्याला.
काय बाई.
कुत्र्याला बेशी चावायला लागली.
अगं सुनबाई, कुत्रे कुत्रे.
ए यार काय झालं?
बघा मी काय म्हणलं, मांजरानं कुत्र्याला मारला.
उलटा इथं. ढिंचांग ढिंचांग ढिंचांग.
उलट झालं, उलटच झालं.
पाहिलं हिला विचार नाव काय आहे?
हो का, लागली भांडण.
अरे ही राहिली की.
हा. परी तुझं नाव सांग, सांग लवकर नाव.
नाव सांग, पूर्ण नाव सांग.
पत्राच्या घरात कोण येईल?
हा, येड.
नाही गायत्री,
ए अगे काय?
ए, सांग गं बाई. तिकडे चाललंय.
अगं सुनबाई, चहा बी घरात करायचा, 5 वाजून गेल्यात.
ओ, गो, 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 ए, चुकार.
आता इथं सगळं संसार.
आता हे असलं खेळायला लागली मातीचा खेळ.
ए तिच्या बरोबर बसशील तू पण खाली.
काय आज चहा करू का इथं तुम्हाला प्यायला?
हा हा.
अगं आम्हाला असलं चहा करून बसते काय पाण्याचा खड.
5 वाजल्यात, चहा करा.
शिवाने करू लाग की तिला चहा बी जागी.
काय तुम्हाला माझं चहा प्यायचंय का सांगा?
तुला माती खायची?
तुम्हाला माझं चहा प्यायचंय?
माती पूजा, शिवानीला माती खायची ती थोडी. तर बघू शकता मित्रांनो, काही कोण कोण घेऊन बसली सगळं.
पूर्वे शिवानी एक काम.
काय ग?
ए हाय करा सगळे. हा हाय काय हाय करा सांगितलंय.
हाय बाय टाटा.
बाय नाही.
दादा, good day, good day, good bye.
पत्र्याच्या घरात आहे ना एक बॉक्स आहे तिथं
ए सगळ्यांनी केलेलं दाखवा. चला झालं का?
आण तू आण जा, पंख्यात आहे बघ
नाही.
गॅस
काय नाही ते.
वर पंख आहे बघ, एवढा बॉक्स आहे त्याच्या
काय गॅस बीस केलाय गो बाई, सगळं केलंय.
हा बघ की आता इथंच झोपणार आहे, राहणार आहे इथंच.
पत्र्याच्या घरात आहे.
पत्र्याच्या घरात हा?
अवघड झाले हा.
होय आहे.
ऐ, हाय तिथंच.
परत लहान झाली काय अजून ती?
हा काय आओ म्हणलं जर
लहान झाली काय अजून?
अवघड आहे ते. कुत्र्या कुत्रा मांजर चावाय, मांजराला चावायला लागलं. काय ते आपलं काय म्हणायचं तुम्हाला?
मांजरच कुत्र्याला
मांजर कुत्र्याला चावलं, मांजर कुत्र्याला चावायलं.
मांजर काय
कुत्र येऊन बसले.
बाहेर बसली.
काय झालं? बाहेर काय आलंय? गरीब तोड करून बसले राहू दे.
छान आहे ते कुत्रं.
माझी बायको पण माझी बायकोची भांडण झाली ना, अशीच गरीब तोंड करून बसती.
काय पण हा.
आई बसती का रे? माझी पूजा म्हणा झाली अशीच बसती नाही.
मग काय तर अशीच गरीब बिचारी.
गोले अरे काय?
तुम्हाला चहा प्यायचा आहे ना, तुमच्यासाठी कप बनवते, थांब चहा प्यायला.
हा. बघू दाखव बनवून बघू. हा हा दाखव. हा, चल बघू चला. तर मित्रांनो बघूया कप कशी बनवती. गोल गोल कप असतो काय?
मग कप तर गोडच असतो.
माहित नसेल तरी
राजूने केलता का?
नाही, इण्याने केलता बघ.
राजू रज्जू
पण ही जरा कप मोठा.
बघ तुझ्या भावाला कशी म्हणते ते.
हा
माझ्या बाबाला तूच तसा म्हणतोय, शाना दिसतोय रे लय.
बघ की अगं.
म्हणजे काय हो?
अगं मी ती काय हाय बसल्यावर काढलंय माकडे.
काय करू?
बघ की.
अरे ती गॅस तर जोड, गॅस तर जोड, मी चहा करते वाटलंस.
कोणाचा? थांब, माझी बायको चहा करायला लागली.
असला चहा पिणार आहे का तू?
धर. हा दौलत चोरत. अगे तुझं जळान काढ माग नाडू.
अगं बाया खुर्च्या केल्या
हा ते हे, चहा पिऊ दे मला.
दोघ जण मिळून करा आणि चहा पण करा सगळ्यांना.
दोघा पुरतच केल्या
थांबा, मी काढ आणतो एक पाच.
ए, थांबा, हात लावायचा नाही माझ्यावर.
हात लावायचं नाही
थांबा, ते टेबल खुर्च्या बस स्टेप बसायसाठी केले, आता कप करते चहा.
विनूबाहेर काय नाही तू तोडलेलं बघ.
ए, शिच्या पप्पा.
तुडची रे नको.
जात.
जात फिरून बघतोय पीठ.
नको, अजून वाढलं नाही ती मला.
नको झाडे टाकतात ना.
ए, शिव बाप्पा इथं ठेवा.
हे इने?
वाहणारड्या
काय नुसतीच असते हो, खरंच खरं ही लय वावळट आहे बरं काही.
ए पोरं खेळते ती त्यांना चिखल घेते ती.
ठीक आहे.
पळपुट बेल नाही.
इथं ठेवा.
ठेवा की काय
ठेव की रे, एवढ्या उशीर झाला मेहनतीने बिचारीनं केलंय.
तर मित्रांनो पलपूट बेल
ही पलपूट बेल पळपुट असतंय. पळपुट बेल
परपंजा वाईट आहे. परपंजा अक्का परपंजा त्याने ह्याच्यावर मांडलाय. हातात घेऊन दाखव गं परपंजा तुझा.
किती छान केले नाही?
मग अगं मी शिकवलंय म्हणून तर माझ्या बरोबर राहिल्यामुळे शानी झाली. लहानपणापासून इडीच होती. हा अगे आई बापाने हिला काय शिकवलं नव्हतं.
मी शिकवले, मायापाशीच लहानपणी होती तुझी बायको.
आणि महत्वाचं म्हणजे हिच्या आत्यापाशी राहिल्यामुळे तर पाकच इडी झाली.
होय रे,
हा
माझी आत्या तुमची आई आहे.
होय रे, तू काय भांडू नका जरा. आत्यापाशी राहिली मी तुझी आई आहे, एवढं लक्षात ठेव.
अगं सॉरी, मला तसं म्हणायचं नव्हतं, चुकून बांधलं.
काय असं कुठं असतं होय?
अगं, ती दुसरी आईला म्हणते.
गाड्या ड्रायव्हर कसं करते काय
हा दुसऱ्याला म्हणते बाय.
हा
हा ओळखलं.
दादा ग.
हा कुठल्या कुठल्या
नाही, नाही, म्हणताय.
रानराजीला रानराजीला म्हणते रे दुसऱ्यांना.
जयचं ढोप्पार.
ओ हो का कप.
तर मित्रांनो, थांब की, पिऊ दे की.
कपासारखा खूप केलंय.
कॅमेरा फोकस करू. या चहा प्यायला.
चार्ज नाही त्यात.
हा हा. शे.
अय्या,
लाज नाही, लाज नाही, लाज सोडली मग.
त्याच्यावर ठेवायचं होतं रे.
अयो, लय लागली, काय झालं पाहिलं?
अजून बनवती गाणं, नको टेन्शन घे, आपल्याकडे माती भरपूर आहे.
जरा मोठं बनव पूजा, तिला कलर द्यायला.
मी कुत्री बनवून देऊ का, कुत्री?
तुम्हाला बनवायला लावणार आहे इथं.
मी कुत्री बनवून देऊ का सांग?
हा.
सेम, फक्त त्याला पूजा तोंड जोडणार मोर.
तुमचं जोडा की.
तू
लोकांच्या अजून तुम्हाला बोलते.
अयो.
तुम्हाला भांडी कडून दिले ते.
सॉरी म्हण लवकर.
ऐ, माझी शपथ आहे तुम्हाला, माझी शपथ आहे.
अगं सॉरी बोल ग, सॉरी बोल ग.
मित्रांनो, पूजा बनवायला लागलेली घर बीर सगळं त्यांची, ते खेळते ती आणि त्यांच्याबरोबर बारकी झाली दलिंदर कुठली.
आपण चांगलं चिखलचं घेऊया, ती नको पहिले ती ना आपण दुसरं चांगलं वाला घेऊया.
असू द्या, काय विषय नाही. तर आमच्या इथं चिखल बाळा किती झालाय, ती चिखल सगळा ही एकटीच खाणार आहे.
ती टाक बसला की दीदी बसला की टाक खाली, दीदी बसला की.
ती पाण्यात दररोज पाणी पिती मित्रांनो ती, आणि तिला पिऊ लागती ही.
ए दीदी, गा परीला खेळायला.
आणि मी बघत बसतोय.
हो, बसला की डिंपल बसला, डिंपल बसला की.
पट्टाचा हेडशॉट दिलेला आहे, मारलं मला हिनं.
आहे.
हिच्या चाय केला हिचा धडा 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 धडा.
अरे,
हा?
ती जोड की सिलेंडर तेवढा.
कोणाला जोडू?
सिलेंडर जोड.
कुठला सिलेंडर?
आपला.
मला पण ठीक आहे, चला. तर मित्रांनो, आपल्या युट्यूब चॅनल कोण नवीन सबस्क्राईब, लाईक बेल करा, म्हणजे आपलं सेम असंच व्हिडिओ तुम्हाला परत न बघायला भेटतील.
पुढच्या वेळेस मिळेल.
बाय.
हो का नको.
आय.
लाईक.
चांगला ठेवला.